One. Happy anniversary! Happy anniversary! अरे फोडा. अरे अरे.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार ना? आज खूप लवकर माझी मॉर्निंग झालेली आहे ना. आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आणि आता मी मस्तपैकी पहिलं चहा ठेवते आणि मग तुम्हाला भेटते. आणि आज मी खूप हॅप्पी आहे, म्हणजे खूपच हॅप्पी आहे. आज पूर्ण ब्लॉग बघा, लास्टपर्यंत बघा, खूप छान होणार आहे माझं, खूपच छान होणार आहे. चला गाईज, बघा माझ्या जीविकाने चहा ठेवला आहे मस्तपैकी. जीविका, दूध टाक. थांब जरा उकलून दे, उकळल्यावर दूध टाक. अगोदर मस्तपैकी आम्ही चहा पिऊन घेतो. जीविका, आज तुला कसं वाटते ते सांग. हां हां, कशा मुलं मस्त वाटतं?
आज तुमची ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची.
हो काय? माझी जीविका बी खूप हॅप्पी आहे.
उकळलं.
हां, टाक दूध टाक.
हो बस.
जीविकाने माझे दूध टाकलाय.
हे बघ, यो आहे.
जीविका माझी चहा खूप छान ठेवते. मी जीविकाच्या हातांचाच जसं काही चहा पिते, पण जीविका नसल्यावर मलाच ठेवायला लागते. नाही जीविका? जीविका मस्त छान चहा ठेवते. जीविका सुद्धा माझी आलेली आहे मस्तपैकी चहा घेऊन. मस्त चहा आणलाय जीविकाने माझ्या, स्पेशल चहा बनवला. ठेव तिथं, ठेव इथं, ठेव टेबलावर ठेव. अरे होलशील. ए बाबू, फॅन लाव ना, गरम होते मला. गाईज, या तुम्ही चहा प्यायला. आणि जीविकाने कशी शाई टाकलेली आहे बघा दुधाची. आणि आम्हाला चहा ना बाबू. आता जीविकाला मी पाठवते पहिला चिकन आणायला. आणि आता पूजा बी येणारी, ट्रेनला येणारी पूजा, त्याच्यामुळं पटापट जेवणसुद्धा करते, म्हणजे कसं आम्हाला मग बोलायला भेटतं, म्हणजे जेवण झाल्यावर. म्हणून आता जीविका बी जाणार आहे शाळेत, म्हणून जीविकाला पहिला बोललो, पहिला चिकन घेऊन ये आणि मग तू शाळेत जा. चला, पहिला जीविकाला पाठवते आणि मग भेटते तुम्हाला. माझी सर्व कामं झालेली आहेत मस्तपैकी, आज लवकरच सर्व कामं झालेली आहेत. आणि जीविकाने बी मगाशी चिकन घेऊन आलेली आहे. आता मी जेवण करायला घेते. आणि मला मॅसेज बी भरपूर सगळ्यांचे येतात, सगळ्यांना thank you, thank you wish केल्याबद्दल. आणि पहिला अगोदर मी जेवण करून घेते. चला, आज बघा किती स्माईल आहे माझ्या चेहऱ्यावर आणि तुम्हाला संध्याकाळपर्यंत समजणारच आहे माझ्यासाठी काय गिफ्ट आहे. चला चला गाईज, आता आपण चिकन काढू. फ्रीजमध्ये चिकन ठेवलेलं आहे आणि आता आपण चिकन बनवते मी. हा बघा, संध्याकाळी दुसरं काहीतरी बनवते.
आता चिकन आणलेलं आहे. का सांगू, इथं जायलाच कोण नाही काही मच्छी आणायला, त्याच्यामुळं आता मी चिकनच बनवते. मी कांदा टॅमॅटो कापून घेतला आणि सोपसुद्धा ठेवले आणि चिकन बी धुवून घेतलं आहे. तर अख्खा अख्खा मसालासुद्धा काढलेला आहे. तेल घेते मस्त की. आज आपण चिकन करणार आहे. संध्याकाळी काहीतरी आपण काहीतरी बनवणार आहे, तर काय माहिती नाही, संध्याकाळी समजेन तुम्हाला. आपलं चिकनसुद्धा मी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. बघा, मस्तपैकी आपलं चिकन झालेलं आहे. झालेलं नाही अजून, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेते वाफेवर ठेवायला मस्तपैकी छान. नंतर त्याच्यामध्ये वाटण टाकते आणि इकडं भात घातला आहे. आता पूजा बी येईल नाही. गाईज बघा, चेरी सुद्धा आला, पूजा सुद्धा आली. <laughs> थकली थकली.
काय झालं तो मोबाईल धरून बसले अशी. हा.
<laughs> चल बस. कसा वाटला ट्रेन मध्ये?
बरं.
हा.
तुमची ट्रेन अशी पण सुद्धा चालतं ना खायला काहीच ट्रेन मध्ये.
हा, ये टायमाचे नसतं खायला संध्याकाळचे.
लाईचा वाट जा पहिला.
चल जेव चल, मला बी भूक लागली, तुझ्यावर थांबलेलो मी.
जाम.
गाईज बघा, पूजा दमली ट्रेनमध्ये येताना. मी कशी येतय जातय. हा,
बाबा तुला जमतं बाबा, मला पहिल्यांदा मला कसं तरी भीती वाटत होती माहिती.
तुला भीती वाटत होती का?
मग ट्रेन मध्ये कोण होतं नाही डब्यात, आम्ही दोघं जण होतो.
<laughs> पूजा डरपोक आहे.
सगळी खाली उतरली, सगळी खाली उतरली पनवेलला.
हा हा, मग पनवेलला खाली होतं गाडी, पनवेलला खाली होतं गाडी.
आम्ही दोघं जण बसलेलो. स्टेशन नाव असतं ठेवलं.
<laughs> चल जेवू चल बाबा, मला बी भूक लागली. चिकन सुद्धा रेडी झालेलं आहे. पूजाला बी भूक लागली ना मला बी भूक लागली. आम्ही पहिले जेवून घेतो दोघी जणी. पूजा तर बसली जेवायला, आता मी बी जेवायला बसता. <laughs> मस्त दिसतस. चेरी बी बसलाय आमचा, मी बी घेतला इथं. आम्ही पहिले जेवून घेतो मग भेटतो.
मग भेटतो.
जोडी आता आम्ही दोघी जणी चाललेले आहेत कुठं?
डोंगरीवर.
डोंगरीवर रील्स काढायसाठी चाललेले आहेत. आणि मला पेनला सुद्धा जायचं आहे म्हणून मी रेडी झालेलो आहे. तर पहिला आम्ही रील्स काढणार आहेत आणि मग मी पेनला जाणार आहे. चल पूजा, मस्त की छान छान आम्ही रील आणि इंस्टावर आम्हाला फॉलो सुद्धा करा.
बघून त्यांची डोंगरी कशी येते.
बोल, इंस्टावर आम्हाला फॉलो सुद्धा करा. इंस्टावर आम्ही रील्स टाकत असतो दोघी जणी आणि इंस्टावर बी आम्हाला फॉलो करा दोघींना मस्तपैकी.
हा,
आणि चांगले छान छान आम्हाला कमेंट करत जा. तुम्ही छान कमेंट केले ना आम्हाला म्हणजे स्माईल येते एकदम चेहऱ्यावरती. म्हणून छान छान आम्हाला कमेंट करत जा. आम्ही चांगलं चांगलं तुम्हाला दाखवत जाते. आता घरी जाम दमलो. आता माझे मिस्टर सुद्धा येणार आहेत ना, आम्हाला जायचं पेनला. एक रील बनवताना आम्हाला एक एक तास लागला. हो, भेंड आहेत. आणि इकडं आमची सगळी जागा ही. इथं भेंडी लावलेली आहेत, आमच्या आई भेंडी लावलेली आहेत.
गाई, जीविका बोलते का मला मिठ्ठूचा आवाज येते. आता काय माहिती जीविका माझी खोटी बोलते का खरी बोलते. बोलते मिठ्ठूचा आवाज येते. आणि आम्ही डोंगरीवरून आता आलो. आता आम्ही चाललेलो आहेत पेनला. आपला केक बी ऑर्डर केलेला आहे, तो सुद्धा आणायचा आहे आणि काहीतरी गिफ्ट आहे, तो गिफ्टसुद्धा आणायचा आहे. माझ्या मिस्टर एकदम मोठा गिफ्ट घेतलेला आहे. माझी खूप इच्छा होती, ती माझी पूर्ण केलेली आहे. चला आता आपण पेनला जाऊ. जायला निघलो ना, आता टायमावर गेट पडलेला आहे. आम्हाला किती घाई आहे जायची, पण गेट पडलेलं, पण थांबायला लागेलच, ट्रेन आलेली आहे. चला गाईज, आपण आलेलो आहेत शॉपमध्ये. तुम्हाला आतमध्ये कळणारच आहे. चलो. आलेलं आहे, मी खूप हॅप्पी आहे, मस्त की खुश आहे. आता चाललेलं आहे घरी ना. आपल्याला केकसुद्धा केकच्या शॉपमध्ये जायचं आहे ना, आपल्याला केकसुद्धा घ्यायचा आहे आणि मग तिकडून आपल्याला घरी. खूप हॅप्पी म्हणजे खूपच हॅप्पी आहे मी. चला आता घरी. पूर्ण आलेलो आहे केक शॉपवर केक घ्यायसाठी. आपला केक हा मोबाईल. आता आपण आलेलो आहे घरामध्ये आणि पूजा इथं बसलेली आहे शांत मस्तपैकी खुर्चीवर.
Congratulation.
Thank you. सगळे पोरं आलेले आहेत.
Happy birthday, happy birthday, congratulation iPhone घेतल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you,
Congratulation.
Thank you, thank you.
ही घालली मला.
चला गाईज, आणि जीविकाने लाईटी लावले का नाही की रेडी सुद्धा झालेले आहे ना. पोरांचा खूप आवाज आहे आणि मला येताना बी खूप उशीर झाला. चला मग पटापट मी थोडी थोडी म्हणजे जास्त ना मी मेकअप केली, अशीच नॉर्मल केलेली आहे. तर केक आता कटिंग करून घेते. हे थोडेसे बाहेर गेलेले आहेत आणि मुलं बघा इकडं सगळे आहेत. हाय करा. जीविकाच्या मैत्रिणी आहेत सगळ्या शाळेतल्या आलेल्या आहेत. चला आता आपण केक कटिंग करून घेऊ. अंश, अंश सांग कसा वाटतंय? आयुष कसा वाटतंय? <laughs> मुलं बी खूप खुश आहेत. हा श्रद्धा कसा आहे? मुलांना खूप आवडला.
सेटिंग पण लावते तशी. म्हणजे हँड आता घेऊया. इथे मात्र आरती चाललेली आहे.
ग ओय दादा धर, नंतर नंतर. श्रद्धा.
ए काकू.
तलवार बिलवार घ्या. थांबा, थांबा.
अकू, पाच जणी करा, पाच जणी करा.
हा.
पाच जणी करा. अरे, बर्थडे नाही.
बर्थडे नाही, anniversary आहे. हो, घ्या, पकडा.
Happy anniversary.
One.
Happy
one anniversary, happy anniversary.
फोड.
अरे फोडा. अरे अरे. अरे फोड ना. अरे
उरा नाही.
आले तुफान किती. आई संपला.
ए, या तुम्ही, या इकडे या.
ई गप.
केक नका येतो ना.
अरे काकूला रंगू नका.
बस.
ए.
अरे रंगू नका, ठेवा.
रंगू नको, रंगू नको. ए, थांब, पोरांना भरून दे, थांब.
अरे मग ठेवा तर नेला की मग नंतर द्यायचंच आहे ना भरवायला का पाहिजे.
थांबा, अण्णा चालेल, थांबा. अण्णा घ्या.
बोलूया, आता बोलूया. तुफान किती जिदला सोडली, झेप घेतली आकाशी, सगळे झाली पुरी, रडलो आणि दिसलो मी काट्याच्या वाटवरी. वा वा. त्या माती.
ए, नेला तो. कापाला नेला. कापाला डिश डिश आहे. ठेव.
बघा बघा.
हॅपी, मी खूपच हॅपी आहे. मला आयफोन आलाय.
ए, बसा. बसा.
ए बस, ए बसा बसा.
हे बघ, केक.
लावील.
ये इकडे.
ए, ये बघा, ए, ए, थांबा, ए, थांबा.
नाही, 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 ये. ए, डिश कुठे आहे?
बघा, कुठल्या डब्यामध्ये असतील.
घे, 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 पटापट घ्या.
एक एक कापतो, थांबा.
नाही, सगळे बसा खाली.
जायचं काय?
तू ते व्हिडिओमध्ये दाखव.
ए जीविकाला बघा, जीविका रंग.
घे, दे.
थांबा, 5 मिनिटं थांबा.
थांबा म्हणून.
ए, अजून कोण राहिला नाही ना? नाही, अंड्याचा नाही, उपवासच आहे. ए, कोण राहिलं? बघा, आज पूजानीच मटण केलेलं आहे मस्तपैकी कुकरमध्ये. हे बघा, मस्तपैकी जी पूजाने आज जेवण केले आहे. का सांगू, मी थोडी लई गडबडीमध्ये होतो, सगळं आज पूजानीच केलेलं आहे. चला आता पहिला, आता मी इनी भात मटण केलेलं आहे, मी भात घालून घेते पटापट. हो ना, करता ना बाय.
नाही, ते मोबाईल चक्कर मध्येच होती. तिला भूक पण नाही लागली अजून. माझ्या पोटात गावली करायला.
गाईज, खरोखर मी खूप आज ना हॅप्पी आहे, म्हणजे खूपच हॅप्पी आहे म्हणून ती बोलते, पूजा बरोबर बोलते. आज तिला भूक बी लागणार नाही. चला, पहिला मी भात घालून घेते आणि मग तुम्हाला भेटते. गाईज बघा, इथं पूजा सुद्धा बसली, इथं आमच्या आई बसल्या आणि इथं अण्णा बसले, सगळी जण जेवायला बसलेले आहेत. हे बघा, पोरं बी बसलेले आहेत मस्तपैकी. आणि आता आम्ही जेवून घेतो. ए काय र, ए पूजा काय?
लिंबू खीच. म्हणजे लिंबू खीच.
तरी भाषा अलग आहे थोडीशी. ए बाबा, मोठ्या पप्पांना बोलू जा, जा मोठी मम्मीला बोलू जा, जेवायला जा, दीदीला बोलू जा, जा पटकन. गाईज चला आता आम्ही जेवण. माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण असेच भेटूया नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि असं तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी राहून द्या. खूप गाईज तुम्ही सपोर्ट केलेला आहे, असाच सपोर्ट कायम राहून द्या तुमचा. आणि आता मी आयफोनसुद्धा घेतलेला आहे आणि तुमच्यासाठी एकदम चांगले चांगले मी व्हिडिओ घेऊन येत जाईन. आता एकदम क्लिअरिटी दिसणार आहे तुम्हाला एकदम चांगला. आणि मुलांचा बी भरपूर आवाज आहे. चला आता जेवून तर आम्ही झालेले आहे, सगळेजण जेवलेले आहे. चला बाय बाय, गुड नाईट.